आपल्याला माहिती की ही पत्रकार परिषद केंद्र सरकारने नुकत्याच अर्थसंकल्प सादर केला आणि या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला भरीव अशा प्रकारचा निधी दिलेला आहे. पण या राज्यामधील आमचे जे विरोधक आहेत महाविकास आघाडीचे, त्यांनी अशा प्रकारचा एक नरेटिव्ह प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला की अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला कवडी दिली नाही, महाराष्ट्राचा विचार झाला नाही. पण खऱ्या अर्थाने जो अर्थसंकल्प सादर झालेला आहे, ज्यामध्ये सर्वसामान्याच्या हिताला प्राधान्य दिलं, महिला, शेतकरी, कष्टकरी, कामगार, उद्योग, शेती या सर्व विषयाला सर्वसमावेशक असा अर्थसंकल्प सादर केला आणि नाही म्हटलं तरी जवळपास एक लाख एवढा निधी महाराष्ट्राच्या वाट्याला आलेला, ज्यामध्ये ते आमचे विरोधक अर्थसंकल्पावरून बिन पैशाचा तमाशा या राज्यामध्ये त्यांनी उभा केला की काही मिळालं नाही, काही मिळालं नाही. पण मला असं वाटतं की त्यांनी एकदा अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला काय मिळालं याची आकडेवारी तपासायला हवी किंवा अर्थसंकल्प नीट तपासून घ्यायला हवा, म्हणजे जेणेकरून त्यांना कळेल की या महाराष्ट्राला केंद्र सरकारने अर्थसंकल्पामध्ये भरीव अशी मदत केलेली. ज्यामध्ये मी सांगायला आनंद वाटतो की वाढवण बंदरासाठी शहात्तर हजार कोटी रुपये दिलेले आणि या राज्यातील रेल्वे प्रकल्पासाठी पंधरा हजार कोटीची मदत आहे. पुणे, नागपूर, मुंबई सारख्या सिटीमध्ये मेट्रो प्रकल्प जे उभा आहेत त्याच्यामध्ये एक हजार कोटी रुपयाची तरतूद आहे. आणि आश्चर्य म्हणजे मराठवाड्याला सहाशे कोटी रुपये सिंचनासाठी दिलेले. आपल्या महाराष्ट्रातील ग्रामीण रस्ते सुधारले पाहिजे म्हणून चारशे कोटी रुपयाची आर्थिक तरतूद आहे. कृषीसाठी पाचशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाची तरतूद आहे. एवढे विषय असताना सुद्धा काहीच मिळालं नाही, काहीच मिळालं नाही अशा प्रकारचा डांगोरा ते पिटवतात. रेल्वे स्टेशनचं अत्याधुनिक करण्यासाठी देखील एकशे अठ्ठावीस कोटी रुपयाची तरतूद केलेली आणि म्हणून दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी चारशे नव्याण्णव कोटी रुपये, नागरी वाहतूक प्रकल्पासाठी नऊशे आठ कोटी रुपयाची मदत आहे. M M R green urban mobility project शाश्वत वाहतुकीला चालना देण्यासाठी दीडशे कोटी रुपये, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत या महाराष्ट्राला पंचवीस हजार कोटीपेक्षा अधिक रक्कम केंद्र सरकारची आलेली, ज्याच्यातून उर्वरित तेरा कोटी तेरा हजार कोटीचाही टप्पा या ठिकाणी दिलेला आहे. अशा प्रकारे सर्वसमावेशक निधी या महाराष्ट्राचा विचार केंद्र सरकारने केला. आणि म्हणून आम्हाला हे सांगायचं आहे की कुठलाही अन्याय झाला नाही. या उलट आतापर्यंत एवढा निधी कधीच अर्थसंकल्पामध्ये दहा वर्षापूर्वी येत नव्हता आणि म्हणून आम्ही केवळ आकडे सांगितले नाहीत म्हणून विरोधक आम्हाला काही मिळालं नाही अशा प्रकारची दिशाभूल करतात आणि राजकीय स्वार्थापोटी म्हणजे विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या राज्यामध्ये विरोधक सांगू लागले जनतेला की अर्थसंकल्पात काही मिळालं नाही, तरी एकूण जर आकडे पाहिले तर एक लाख एवढा निधी या महाराष्ट्राच्या वाट्याला आलेला आहे. आणि तुमच्या माध्यमातून आम्हाला जनतेला हे सांगायचं आहे की एवढा निधी येऊन सुद्धा आम्हाला निधी मिळाला नाही, आम्हाला निधी मिळाला नाही अशा प्रकारची ओरड. एवढंच आमचं निवेदन अर्थसंकल्पावर आहे. आपल्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत जावं ही आमची इच्छा आहे.